पापाचा घडा भरेल त्या त्यावेळेस परमेश्वराला या पृथ्वी तलावरती अवतार धारण करावा लागतो.
हो
अवतार धारण करावा लागणार.
पाप आणि पुण्य हे समसमान पाहिजे.
हा बरोबर.
जर का समतोल जर झालं तर भगवंताला अवतार धारण करावा लागतो.
हा बरोबर.
म्हणजे अवतार कोणासाठी घेतला?
कोणासाठी?
मनी म्हणले दोन राक्षस मातले आणि त्यांचा सार करण्याकरता त्या शंकर भगवानाने अवतार धारण केला त्या खंडेरायाचा आणि
मातले. हा
रायाचा
एकदा कैलास पर्वतावरती
हो
पार्वता माता त्या शंकराला काय म्हणते?
काय म्हणू लागली?
देवाजी देव महादेव, या पृथ्वी तलावरती तुमचा आवडता भक्त कोणता?
हो. कोणता?
तेव्हा महादेव काय म्हणतो?
काय म्हणतो?
माझ्याजवळ दुजा भाव नाही, सर्व भक्त मला आवडते आहेत.
नाही. बरोबर.
तेव्हा पार्वता माता म्हणते, नाही नाही महादेवा, कोणीतरी एखादा भक्त तुमचा.
हा हो तुमचा आवडीचा असणार.
तेव्हा ते महादेव शंकर भगवान काय म्हणतात?
काय म्हणतात?
पार्वता देवी ग पार्वता देवी,
म्हणण्याचा विचार देवर.
माझा सर्वात आवडता भक्त आहे नेवाशा नगरामध्ये तिम्मा शेठ नावाचा वाणी, आणि तो माझ्या सर्वात आवडता भक्त.
हा वाणी भक्त.
तेव्हा ती पार्वता माता काय म्हणते?
काय म्हणती?
देवा मी सुद्धा तुमची भक्तच आहे, माझ्यापेक्षा आवडतो तो मला तो तिम्मा शेठवाणी, मग मला त्याला भेटायला गेलं पाहिजे.
बरोबर. हा भेटायला पाहिजे.
तेव्हा शंकर भगवान काय म्हणतात?
काय म्हणतात?
नाही नाही ग पार्वता देवी, तू जर नेवाशा नगरामध्ये जर गेली, तिम्मा शेटवाण्याच्या घरी जर गेली तर तू कैलास पर्वतावर परत येणार नाही.
हो. हा हा परत येणार नाही.
मग तेव्हा ती देवी काय म्हणते?
काय म्हणती?
जर मी या कैलास पर्वतावरती परत आले नाही आणि कैलास पर्वत जर मृत्यू
हा
मम्मी आम्हाला
लोकात नसला तर मला तिथं चैन पडणार नाही.
नसला पडणार नाही.
मग देवा
हा
चहा पे.
तुम्ही आधी कैलास पर्वत स्थापन करा.
पॉज कर, पॉज. वरचं बटन, वरचं वरचं.